ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची लीला ही अनंत आहे, कारण की तो ब्रह्मांड नायक आहे. ब्रह्मांड नायक प्रत्येक भक्ताच्या पाठीशी आहे. तो कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही इस्माचा असो, कुठला बी असो, महाराज कधीच धर्म बघत नसे, फक्त त्या भक्तावर कृपा करत असे. स्वामींनी कधी जात पात कोणत्याच गोष्टीकडे लक्ष दिलं नाही, फक्त त्याच्या भक्तीकडे लक्ष दिलं ते माझ्या ब्रह्मांड नायकाने. महाराजांची रोजची नित्यसेवा होत असे. महाराज वटवृक्षाच्या छायेखाली बसलेले असताना चोळप्पा महाराज, बाळप्पा महाराज महाराजांना रोजचं स्नान घालत असे. आणि ते स्नान घालताना ते दृश्य असायचं ना, ते असं डोळ्यांमध्ये साठवून ठेवावं असं वाटत असे. सकाळची कवळी किरण स्वामींच्या अंगावर पडलेली असायची, सुंदर असा मंजूळ असा वारा वाहत असायचा आणि महाराज चौरंगावर बसलेले असायचे. ते सूर्याची कवळी किरण कधी कधी स्वामींशी बोलत असे, ब्रह्मांड नायकाला आमचा स्पर्श होतोय, आम्ही भाग्यवंत आहोत, हे सूर्यकिरण बोलत असे. आणि सर्व आजूबाजूला भक्त बघत असे, स्वामींचं स्नान चालू आहे. सुंदराबाई सर्व आंघोळीची तयारी करून देत असते आणि स्वामी महाराजांना बाळप्पा महाराज स्नान घालत असे. लोटाभर पाणी घ्यायचे आणि स्वामींच्या कपाळावर टाकत असे, डोक्यावर टाकत असे. महाराज स्नान चालत असताना अनामध्ये मनामध्ये अनेक प्रसंग येत असे, भाव येत असे बाळप्पा महाराजांच्या मनामध्ये की मला स्वामींच्या ह्या अंगाला स्पर्श करायला मिळतो, मी किती भाग्यवान आहे की कुठलं तरी माणसाचं पुण्य माणसाला आडवं येतं, तो भगवंताजवळ जात असतो. तसं बाळप्पा महाराजांचं होतं. स्नान घालत असताना महाराज उभे राहिले, चोळप्पा महाराजांनी स्वामींना पितांबर दिला. महाराज पितांबर नेसत असताना एक यवन आला, तो दर्गेवर जात असताना त्याचं लक्ष वटवृक्ष मंदिराकडे गेलं आणि स्वामींना स्नान घालत होते. त्याचे डोळे दिपले, इथं कोणती तरी शक्ती आहे, म्हणून तो वळाला आणि तिथून स्वामींना बघू लागला. आणि तो चोरून चोरून स्वामींना बघत असे. स्वामींचं रूप पाहून तो भारावून गेला. आपला धर्म काय, आपली जात काय, आपला मजहब काय, सर्व विसरून गेलेला होता तो मुसलमान व्यक्ती. फक्त स्वामींकडे ध्यान लावून बघत होता, स्वामींची मूर्ती आपल्या डोळ्यात साठवत होता.
स्वामींना नमस्कार केला आणि दिवसभर ते स्वामींचं रूप आपल्या डोळ्यामध्ये साठलेलं आहे. किती तेजस्वी मूर्ती आहे. स्वामींचं प्रेम हे फार वेगळं आहे बरं का. एकदा जर स्वामींना बघितलं ना तर माणूस स्वामींच्या प्रेमातच पडून जातो. एवढी शक्ती या ब्रह्मांड नायकामध्ये. त्याचं रूपच एक वेगळं आहे. भक्ताने जर त्याच्याकडे बघितलं तर माणसाला वाटतं आपण याच्या चरणाजवळच राहावं. तसं त्या यवनाची अवस्था झाली. त्यांनी स्वामींचं रूप डोळ्यामध्ये साठवलं आणि स्वामींच्या प्रेमात पडून गेला. आता रोज तो चोरून बघायला लागला. स्वामींना रोज चोरून बघायचं आणि रोज आनंद मिळवायचा. रोजचं स्वामींचं स्नान चालत असे, रोज तो स्वामींना चोरून बघत असे. योग बघा, स्वामींना प्रत्येक भक्ताचा भाव कळतो आणि स्वामी महाराज बोलूनच घेतात. तो चोरून बघत असताना स्वामींनी पितांबर नेसला आणि स्वामी त्याच्याजवळ गेला. अरे काय बघतोस, ये आमच्याजवळ ये. तो स्वामींपुढे हात जोडू लागला आणि डोळे भरून आले. स्वामींचं दर्शन घेतलं आणि स्वामींच्या चरणी लीन झाला. आता त्याचं रोजचंच काम होऊ लागलं. स्वामींचं दर्शन घ्यायचं, स्वामींना बघायचं. मग थोडे धर्मातील लोक त्याला नावं ठेवू लागायला. अरे आपला धर्म वेगळा आहे, आपला देव वेगळा आहे, तू कोणाची पूजा करतोस? आपल्याला चालत नाही, आपण अल्लाशिवाय कोणाचं नाव घेत नाही, आणि आज तू कोणाचं नाव घेतोय म्हणून तुला मुलबाळ होत नाहीये. अरे तुला जर मुलबाळ होत पाहिजे असेल, तू त्या धर्मामध्ये त्या स्वामीचं नाव घेणं सोड, आपल्या धर्मामध्ये जी पूजा अर्चा चालती ती कर. त्याला वाईट वाटायचं की ह्या लोकांना स्वामी काय हेच कळत नाही, कारण त्याचं इतकं प्रेम स्वामींवर होऊन गेलेलं होतं. एक दिवस स्वामी महाराज रामपूरला आलेले होते. अक्कलकोट जवळ एक रामपूर गाव आहे. महाराज तिथं आल्यावर कामानिमित्त हा बी तिकडे गेलेला होता आणि त्याला स्वामी दिसले. तो पटकन स्वामींकडे गेला, हात जोडू लागला आणि स्वामींना बघून परत त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ लागले. देवाजवळ गेल्यावर डोळ्यामध्ये अश्रू येणं हे भाग्याचं लक्षण म्हटलं जातं. ज्या भी व्यक्तीच्या डोळ्यामध्ये देवाजवळ गेल्यावर, देवाजवळ बसल्यावर, त्याची प्रतिमा बघितल्यावर, त्याची मूर्ती बघितल्यावर आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येणं म्हणजे भगवंताचा स्पर्श आपल्याला झालेला आहे समजून घ्यायचं. त्यावेळेस आपल्या अंगाला काटे येताना आपाप डोळ्यातून अश्रू येऊ लागतं, आपली परमेश्वराशी भेट होत असते. सर्वात चांगलं लक्षण आहे डोळ्यात अश्रू येणं देवाजवळ. त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ लागलं आणि अनेक जन्माची माझी स्वामींची भेट होती असं त्याला वाटू लागलं. त्याने हात जोडले, स्वामींना सांगू लागला, स्वामी एक बात कहनी आपसे, मेरे मजहब के लोग हैं बहुत मेरी मजाक करते हैं कि तुम वो स्वामी का क्यों नाम ले रहे हो, उसी वजह से तेरे बच्चा नहीं हो रहा है, तो आप मुझे एक छोटा सा बच्चा दे दो, मुझे उनका मुंह बंद हो जाएगा, आपकी कृपा उनको समझ में आ जाएगी.
स्वामी हसले, बरं तुला बाळ पाहिजे, आम्ही दिलं, जा. एवढं स्वामी महाराज बोलले, स्वामी पावलं टाकत निघून गेले. स्वामींची कृपा त्याच्यावर झाली. आठ नऊ वर्षापासून त्याला कधी मूलबाळ होत नव्हतं, म्हणून स्वामींची कृपा झाली आणि त्याच्या बायकोला दिवस राहिले. तो नाचू लागला, ही स्वामींची कृपा आहे. त्याची बायको बोलू लागली, नाही ही अल्लाची कृपा आहे. तो समजू लागला, तुम्ही काही बोलतात हे मला माहित आहे, माझ्या ब्रह्मांड नायकाने माझ्यावर ही कृपा केली. पण लोक ऐकत नव्हते. काही दिवसामध्ये त्याला मुलगा झाला. मुलगा झाला, आनंद झाला, ही स्वामींची कृपा आहे. पण कोणी मानायलाच तयार नव्हतं. त्याचं चोरून स्वामींचं दर्शन रोजचं चालूच होतं आणि त्याला धर्मामध्ये थोडा त्रास होऊ लागला. काही लोक त्याला वाईट टाकू लागले, तू दुसऱ्या धर्माच्या देवाकडे जातो म्हणून तू इकडे यायचं नाही, म्हणून त्याला त्याचा त्रास होऊ लागला. तर तो स्वामीजवळ रोज जायचं, आपल्या मनाचं दुःख आपल्या मनातच ठेवायचं, स्वामींना कधीच बोलत नसे तो. मुलगा सात आठ वर्षाचा झालेला होता आणि मुलगा खेळत असताना एक सर्प आला आणि त्याने दंश केला त्या मुलाला. त्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मृत्युमुखी गेला, तिथं कोसळला. तिथून सर्व लोक बघू लागले, अरे याचा मुलगा मेला, याला वैद्याजवळ न्या. आणि त्याची पत्नी पळत आली आणि तिने पटकन त्या मुलाला उचललं, बाळा उठ, बाळा उठ. त्या बाळाला उठवते, पण बाळ पाहिलं तोंडातून फेस आलेला होता आणि जीव सोडून दिलेला आहे. वैद्य बोलवले, वैद्यांनी हात पाहिले, मुलगा गेलेला आहे. काय करायचं काही सुचत नव्हतं. तेवढ्यात हा इसम यवन तिथे आला. त्यांनी स्वामींना हात जोडले आणि मुलगा गेला त्याबद्दल त्याला वाईट वाटू लागलं, डोळ्यातून आसू येऊ लागले. बायकोने आकांक मांडलेला होता की माझा मुलगा गेला. सात वर्षाचं लहान बाळ त्या आईपासून दुरावलेलं होतं, मुलगा समोर पडलेला होता. ते जोर जोरात आकांक मांडत असताना वैद्यांनी सांगितलं नाही, सर्वांकडे दाखवलं नाही. त्यावेळेस ती चिडली आणि नवऱ्याला बोलू लागली, माझा मुलगा जर जिवंत नाही झाला तर तुझ्या देवाला मी सोडणार नाही, तुझ्या स्वामीला मी सोडणार नाही. आणि मुलाला गोदेमध्ये उठवलं आणि वटवृक्षाच्या छायाजवळ आपल्या मुलाला घेऊन आले. स्वामी बसलेले होते. महाराज बसलेले असताना महाराजांनी डोळे मिटवून घेतले. तिने महाराजांच्या चरणांजवळ मुलाला ठेवलं, रडू लागले. माझा नवरा कायम सांगतो ही तुमची कृपा आहे म्हणून मला बाळ झालं, आम्ही मान्य नाही केलं.
आज तुम्ही माझ्या बाळाला घेऊन टाकलं. आणि ती रडायला लागली जोरजोरात. याला समजलं, हा तिथं आला स्वामींजवळ आणि पत्नी स्वामींशी भांडण करते. आणि त्यावेळेस याने हात जोडले आणि स्वामींना विनंती करू लागला, स्वामी एकच बाळ तुम्ही दिलं, त्यालाही तुम्ही घेऊन घेतलं. आणि रडायला लागला तो. आणि रडत असताना डोळ्यातले अश्रू त्या मुलाच्या अंगावर पडले. मुलाच्या अंगावर पडले, त्याची बायको रडते. सर्व प्रसंग, सर्व दुःखमय वातावरण तिथं झालेलं होतं, सर्वजण रडत होते. याचे अश्रू त्याच्या मुलाच्या अंगावर पडले आणि मुलाने डोळे उघडले आणि तो मुलगा बोलू लागला, अरे कुठे कुठे माझे बाबा, कुठे माझे बाबा, आणि नाचू लागला. आणि पत्नी त्याच्या डोळे उघडले, अरे माझा मुलगा जिवंत झाला. आणि तिने मुलाला आपल्या गळ्याशी घेतलं. या यवनाने डोळे उघडले आणि स्वामींकडे बघू लागला आणि तो विचारू लागला, बाळा कोण बाबा? आणि त्यावेळेस तो दृश्य बघतोय की स्वामी महाराज बालरूपामध्ये आपल्या मुलाबरोबर गोट्या खेळत आहे. एक सुंदर असं दृश्य तो आपल्या डोळ्याने बघतोय. आणि तो मुलगा म्हणतो, माझे बाबा कुठे, माझे बाबा कुठे? आणि त्या मुलाचं लक्ष स्वामींकडे गेलं. तो म्हणतो, बाबा तुम्ही इतके मोठे झालात, तुम्ही आत्ता माझ्या समोर खेळत होता. स्वामी हसत होते. स्वामींच्या चेहऱ्यावर स्मित असं सुंदर हास्य होतं, कारण की त्या मोहामधून हा यवन बाहेर आलेला होता, कारण त्याला स्वामी दिसलेले होते, कारण त्याला स्वामींशिवाय काहीच दिसत नव्हतं. त्याने ज्या दिवसापासून स्वामींना बघितलं होतं तो स्वामींचा होऊन गेलेला होता. आपल्या सुद्धा आयुष्यामध्ये आपण प्रत्येक मोहात अडकलेलो आहे, रोजच्या संसारात अडकलेलो आहे, रोजच्या देवाणघेवाणीमध्ये अडकलेलो आहे. आपल्याला वेळ नाही, आपण संसाररूपीच जगत आहोत. भगवंता काय हे आपल्याला माहीतच नाही. एक शिष्य आणि गुरु चालले होते रस्त्याने, रात्र झाली आणि शिष्याने गुरुंना विचारलं की रात्रीचा मुक्काम कुठं करावा. त्या गुरुंनी हात दाखवला, तिथे एक झोपडी दिसते, आपण त्याच्याकडं आज रात्रीचा मुक्काम करावा. गुरु आणि शिष्य तिथं गेले आणि त्या झोपडीत राहणारा गृहस्थ खूप सुखी होता, आनंदी होता. त्यांनी या दोघांना पाहिलं आणि त्याला खूप आनंद झाला. त्याने दोघांचे चरण कमल धुतले आणि दोघांना आनंदाने घरात बोलवलं की मला तुम्ही सेवेची संधी द्या आणि आज माझ्या घरी. त्यांनी गरम गरम दूध गुरु शिष्याला दिलं, त्यांची सेवा करू लागला, पाय चेपले. आणि गुरु बोलले शिष्याला, आपण रात्री निघून जावं. त्यावेळी त्यांनी सांगितलं, महाराज आज रात्र इथंच काढा, आज जेवण करा, मी स्वयंपाक करतो, माझ्या पत्नीला सांगतो, आज तुम्ही इथंच राहा.
गुरुनी होकारार्थी मान घातली आणि त्याला एक शब्द विचारला, ही एवढी जमीन कोणाची? त्यावेळेस त्या झोपडीत राहणाऱ्या माणसाने सांगितलं, ही सर्व जमीन माझीच आहे, मग शेती का करत नाही? तो बोलू लागला, मला एवढं काय करायचं, आम्ही नवरा बायको एक मुलगा आहे आणि आमच्याकडे एक म्हैस आहे, ती भरपूर दूध देते, ते दूध विकतो, आमचा सुखाने संसार चालू आहे, त्यावेळेस आम्हाला काही गरजच पडत नाही. मग गुरु काहीच बोलले नाही. रात्री जेवण केलं, झोपले, मध्यरात्र झाली. गुरुनी शिष्याला उठवलं, आपल्याला निघालं पाहिजे. निघाल्यावर त्यांनी सांगितलं, ही म्हैस आपल्याला घेऊन जायची. अहो पण ती चोरी होईल, तुला सांगितलं मी ही म्हैस घेऊन जायची. अहो त्याचा त्याच्यावर उदारनिर्वाह चालतो आणि आपण ही म्हैस घेऊन गेल्या त्याचं काय होईल, तो आपल्याला चोर म्हणेल. पण गुरुची आज्ञा पाळायचं हे काम शिष्याचं असतं. शिष्य काय पण गुरुनी सांगो. आणि ज्यावेळेस गुरुनी सांगितलं, शिष्याने ती म्हैस चोरली आणि ते रात्रीतून घेऊन आले. घेऊन आल्यावर शिष्याच्या डोक्यामध्ये वळवळ चालत असते कोणत्या बी, की गुरुनी असं का केलं, का नाही केलं. कारण गुरुची लीला फार वेगळी असते. गुरु कोणती गोष्ट करत असतात त्याच्या मागे त्यांचा एक उपदेश वेगळा असतो. तर ते गुरुला बोलायची हिंमत होत नव्हती, पण ती म्हैस जवळ तो दूध काढायला गेला, त्याला त्या, त्याची आठवण यायची की आपण चूक केली, गुरुने चूक केली, त्याची म्हैस घेऊन आलो, तो कसा जगत असेल, काय करत असेल, आणि त्या म्हशीजवळ घराणं मांडत असेल. आणि एक वेळ आली, तो गुरु सोडून गेले. गुरु त्याला सोडून गेल्यानंतर आता तो मठ चालवू लागला. त्याच्या मनामध्ये आला की गुरुंनी जी चूक केली आपण सुधारूया आणि त्याला काहीतरी पैसे देऊया आणि त्याला सांगूया, म्हणून आपण त्या-, त्याला भेटायला जाऊया, का गुरुंना मोक्ष मिळेल ह्या गोष्टीने. म्हणून तो परत त्याच्या घराकडे गेला आणि गेल्यावर त्याला तिथं दुसरं चित्र दिसू लागलं. हिरवगार शेत, बंगला, सर्व काही काही गाड्या घोड्या दिसू लागल्या. याला वाटलं की आपण म्हैस चोरली, यांनी आता सर्व विकून दिलं, हा कुठंतरी पडला असेल, याची शेती गेली, सर्व गेली. म्हणून त्या घरावरून त्या शिष्याने डोळे मिटले आणि निघू लागला उदासतेने. आणि तेवढ्यात त्याचं लक्ष गेलं, ओ महाराज थांबा, मला ओळखलं नाही का? तेव्हा त्या शिष्याचं लक्ष त्यांच्याकडे गेलं, तुम्ही हे कसं? अहो तुम्ही घरी तर या. घरी घेऊन गेले. ज्या दिवशी तुम्ही येऊन गेलात माझ्या संसाराची काया पलट झाली. अरे कसं काय? अहो मी रोज म्हशीचं दूध काढत असे, विकत असे, संसार सुखाने चालत असे, पण त्या दिवशी माझी म्हैस चोरी गेली तुम्ही गेल्यानंतर. मी विचार केला आता म्हैस चोरी गेली तर आपल्याला शेती करावं लागेल. मग शेतीमध्ये मी धान्य टाकलं आणि नांगर फिरवलं, भरपूर धान्य पिकलं, भरपूर पैसा आला, मी बंगला बांधला, माझा मुलगा आता शहरामध्ये शिकतोय.
शिष्य बघत राहिला आणि त्यांना गुरुची आठवण आली. त्यावेळेस तो झोपडीवाला बोलला, माझ्या आयुष्यातून जर ती म्हैस गेली नसती तर मी आयुष्यभर त्या झोपडीमध्येच राहिलो असतो. तशीच ही मायारूपी म्हैस आपल्या रूपी आलेली आहे. आपण त्या म्हैसीच्या मागच लागलेलो आहे. दिवसभरचा पैसा कमवणं, संसार करणं हेच आपल्या मागं लागले. ज्या दिवशी आपल्या मनातून ती म्हैस निघल आणि भगवंताचं नामस्मरण धान्य रूपामध्ये आपण पेरायला सुरुवात करू, तेव्हा या भगवंताचं रूप, याचं दर्शन आपल्याला प्राप्त होईल. म्हणून आपल्याला मायारूपी म्हैस आपल्याला सोडायची, तिच्यातून बाहेर निघायचं. तसा हा यवन त्या रूपामधून बाहेर आलेला होता आणि स्वामींच्या चरणी लीन झालेला होता. मुलगा जिवंत झालेला, आनंद झालेला आहे आणि मुलाला बालरूपामध्ये हे स्वामी महाराज दर्शन देत आहे. ही स्वामींची कृपा या यवनावर झालेली होती. डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. महाराज सांगतात, अनेक जन्मापासून तू माझ्यासोबत आहे. श्रीपाद वल्लभ अवतारामध्ये सुद्धा तू माझ्यासोबत होता, नृसिंह सरस्वती अवतारात सुद्धा तू माझ्यासोबत होता. मग ह्या अवतारात मी तुला बाजूला कसा करू, म्हणून आम्ही तुला आमच्या जवळ बोलून घेतलं. तू चोरून बघत नव्हता, आम्ही तुला चोरून बघायला भाग पाडलं आणि आमचं सगुण दर्शन तुला दिलं. ज्या वेळेस आपल्याला सगुण दर्शन होतं, ब्रह्मांड नायकाचं रूप आपल्याला वेगळं दिसू लागतं, महाराजांच्या मूर्तीमध्ये एक वेगळीच चमक दिसते, समजायचं आपल्याला ब्रह्मांड नायकाचं सगुण दर्शन होतंय. ते सगुण दर्शन स्वामींनी ह्या यवनाला दिलेलं होतं आणि स्वामींची कृपा त्याच्यावर झालेली होती. ही अशी कृपा प्रत्येकावर होत असते. प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळी स्वामी महाराज कृपा करत असतात. कारण की एक कृपा आत्ता मी बसलेलो असताना आरतीच्या आधी गिरनारच्या सिंधुताई पवार आजी, त्यांनी दोन मिनिटं व्यासपीठाजवळ यायचंय. आजपर्यंत आपण कथेमध्ये काही गोष्टी ऐकल्या, ही साक्षात कथा घडलेली त्यांच्या.